आपण काय करू, त्या महिला आल्या की नाही काय माहिती, पण माहितीच नाही कुठे
हो तेच ना, येतील बहुतेक, लवकरच येतील ते.
येतील. आणि आपण काय करू, आता हे जे पैसे येत आहे ना आपल्याला, त्याचे काहीतरी आपण सगळे असं सांगू की आपण एकत्र करू, म्हणजे कसं आपल्याला सोयीस्कर होईल, म्हणजे त्याच्यातून आपल्याला काही सगळ्यांना फायदा पण होईल ना.
हा हा.
आता बसच येईल इकडनं, हा बस येईलच आता इकडे. असं इकडे जायचं का आपण?
हा, चला इकडे.
हा आपण तेच करू, आपल्या इथून लवकर बस येईल अशी. बस दिसत नाही. बाई बाबा काय अंगावर गाडी घालतात काय? अहो अंगावर गाडी घालतात का?
गेली तर नाही ना?
मग आता जायची बाकी का?
हं?
जायचीच बाकी का?
गेल्यानंतर बोलायचं ना.
अहो रस्ता तिकडं, इथं आम्ही उभं, रस्ता सोडून इकडं कडं गाडी चालली तुमची.
चला यायचं तुम्हाला पोस्ट करतो.
हा
कोणत्या गावाला जायचं तुम्हाला?
गावाला?
हं?
आम्हाला इथेच जायचंय.
चला ना, पोस्ट करतो ना.
कशाला पोच करता तुम्ही? कोण?
<laughs> मी जनसेवा करणार माणूस, जनसेवा.
जनसेवा?
हा.
मग एक काम करा, ते शाळेचे पोरं उभे, त्यांना घेऊन जा ना.
<laughs> नाही नाही, ते पोर आहे ना, ते पोर गाडीमध्ये बसले का सीटा फाडतात ना त्यांना.
आता जनसेवाच करायची तुम्हाला.
मग फक्त
अहो फाटले तर फाटले, जनसेवाच करता ना तुम्ही.
हा.
मग फाटले तर फाटले, जनसेवाला काय लहान लेकरांनी शीट फाडले काय, अजून काय केलं तरी मग जाऊ द्या ना.
कुठले तुम्ही?
आम्ही इथलेच आहे, इथलेच आहे गावातल्या.
गावातलं नाही वाटतं मला.
कोण आहे बाई हा बाबा?
गावातल्या नाही तुम्हीच नाही, मला तर वेगळे दिसते नवीन.
हा ना,
आमच्या गावात तर असा माणूस.
कारण माझी गाडी जर पाहिलं पाहिलं ना लगे बाया पटापटा गाडीत बसतात.
बाया तुम्ही तर जनसेवा करतात, मग बायाच कश काय बसतात?
हा. <laughs> करतो सेवा.
हम्म.
चला.
नाही आम्हाला नको तुमची सेवा, आम्हाला बसची सेवा अर्ध्या तिकिटात मिळते.
हम्म.
नाही, मी फुकट नेतो ना.
नाही नाही, नको नको.
नको फुकट, ते पचणार नाही आम्हाला.
हम्म.
हा.
नको आम्हाला अर्ध तिकीट आहे आता महिलांना.
<laughs> खूप सुंदर दिसा बघा तुम्ही.
बाया पाहिलं नाही का हो कधी तुम्ही?
नाही, बाया पाहतो ना.
मग
झालं तसं बाया पाहतो ना.
तुमची बायको नाही का सुंदर?
हा.
बायको नाही घरात सुंदर?
नाही एवढे नाही, तुम्ही एवढे नाही सुंदर.
हा का?
हा, तुम्ही खूप सुंदर वाटतात. इथं लय सुंदर.
अगो बाई ग,
मला पटली बघ.
पटवायची का आता तुम्हाला?
नाही नाही, म्हणजे अशी,
मग लग्न झालंय तिचं, माझं पण झालंय.
हा,
हा हा, तुमचं नाही झालेलं का?
नाही, लग्न आहे ना, होईल ना. माझं झालेलं आहे ना लग्न.
हा का?
हा.
मग बायकोला जनसेवा जरा दाखवायची ना.
हा, नाही नाही, तिला गरज
दाखवायची ना, बरोबर आहे.
मग आम्हाला दाखवण्यापेक्षा.
बाय.
हम्म.
नाही नाही, त्याची गरज आहे, बाहेर नाही हिंडत नाही.
बरोबर. हा.
हा ना, नाही का?
बस बस.
मग आम्हाला कामधंदे नाही का? घराच्या बाहेर आम्ही का रिकामं निघतो का असं?
हम्म.
आम्ही का रिकामेपणाला करतो का कामेधंदे नाही का आम्हाला?
चला बसा गाडी तुम्हाला
पण आम्हाला नाही न्यायचं.
आम्हाला यायचंच नाही, तुम्ही कशाला
खर्च पाणी करतो ना.
हा
बळजबरी करता?
खर्च पाणी करतो ना तुम्हाला.
नाही कशाला.
म्हणजे कसं काय खर्च पाणी काय का? आमच्या नवऱ्याने नाही का पैसे द्यायले ना आम्हाला?
नाश्ता वगैरे. <laughs>
हा.
आमचे नवरे भक्कम आहे खर्च करायला, पाणी करायला, पैसे द्यायला. तुमचा काय संबंध?
जी बाय आपल्या गाडीत बसते ना, मी तिला 5-5 हजाराचं ते भरून देतो पाकिट.
हा.
कशाबद्दल पाकिट
<laughs>
हा ना.
देता?
मजाक म्हणून.
कसलं पाकिट?
हा का?
हा, तुम्ही फक्त बसून तर बा गाडीत.
हा का?
हा हा.
गाडीत बसून पाहू का? मग अजून एक दोन जण घेऊ का आम्ही?
नाही नाही, तुम्ही दोघेच दोघेच एवढं काल.
नाही मग आता जनसेवा ते आमचे माणसं बी ना आमच्या गावातले ते का उभे, त्यांना बी घेतो ना.
नाही, एवढं एवढं लायसन नाही माझ्याकडे.
हा
पण नका मस्करी, चला बस गाडी.
म्हणजे काय मस्करी करायची म्हणजे काय? तुम्ही आमची मस्करी करताय का आम्ही तुमची करतोय?
बरोबर आहे.
नाही, एवढं टाइम थांबला ना तर मग
हा थांबल्या मग आमच्या गाड्यांचे टायमिंग आहे, आम्ही त्या गाड्या त्या टायमाला जाणार आहे.
हा.
हा का, लवकर गेला असतो ना पुढं.
हा
नाही कशाला?
काय करायचं आम्हाला लवकर जाऊन तिकडे काय पत्रावळीवर जेवायला वाढेल काय?
तुम्हाला चहा नाश्ता देतो ना.
हा चहा नाश्ता तुम्ही द्याल ना, आम्हाला कमी पडले का चहा नाश्ता? आता आहे ना तुमचा चहा लय झाला, नाश्ता नाही झाला.
मोकाट्यानं गाडीत बसायचं, माहिती दहशत या रस्त्याला.
बाबा हे माणसं गोळा करील मी आता, दहशत गाव आमचे.
हा.
माणसाला माहिती मी डॉन आहे.
डॉन काढू का तू? खाली उतर, तुझा डॉन काढते मी.
हा.
उतर खाली, उतरव याला खाली उतरव.
तू तर लय चरा चरा बोलायला लागली.
माणसं गोळा बोलू का त्या भाऊला इकडं?
कांच्या भावाला बोलते?
तेव्हा आमच्या गावचे लोक
ते आले, आमच्या गावचे लोक आले, त्यांना
येणारच नाही आपल्या गाडीपाशी.
मग आम्ही आहे ना भक्क.
बोलवतो आता.
शिरपतरावच्या गाडीला कोणी टच कर अबाय.
काय शिरपतरावच्या गाडीला मी टच केला आवर.
हा,
काय शिरपतरावच्या गाडीला तू बाया पाहून का आम्हाला काय हे समजतो का? इडून निघ, निघ लगेच.
तू काय समजते? जरा खाली वाट करून बोल,
काय समजते म्हणजे? अय आवाज नको करता बाई, गाडी थांबली आमच्या माणसांची. बोलू का?
खाली वाट करून बोल, खाली वाट करून बोल.
बोलू का? ओ दादा या इकडे इकडे.
कोणाला बोली? कोणची बायगिरी आपली इकडे कोणी हात लावू शकत नाही.
बाईगिरी कडन तुझी बाईगिरी गेली उडत, गेली उडत.
हम्म.
या बोलवायचं का?
हा बोलो बोलो.
नाही, चला चला.
अय कोणाला हात लावतो रे, कोणाला हात लाव?
ए.
अ दादा या या, याला धरा, याला धरा, याला चोपा चोप. हा या या.
अगं बस ना का तू, बस ना.
अय हात लावतो, हात लावतो. निघ तू, निघ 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 इथून, निघ लवकर, निघ लवकर, निघ. हात लावतो मेला मुडदा, तुला खाल्लं मरीनी, तुला मुडद्या, तुला खाल्लं मरीनी.
बघून घ्या तुम्हाला, बघून घेतो.
थांब तुझा बेतच पाहते. याच्या गाडीचा नंबर घे ग पटकन.
हम्म.
चला आता आपण आहे ना फोन करू.
ती आपली मैत्रीण आहे ना शालिनी, तिला सांग.
हा हा मग तिला सांगू आता बरोबर, याचा पत्ताच करू काट आता. बाई माणसाला ना रस्त्याने एकटं जायची सोयच नाही राहिली.
हा ना, थांब थांब, फोनच लावते मी.
लावती का?
हा.
करतो तिला फोन कर बरं पटकन. हा लाव लाव, सांग तिला असं असं इथं आणि इकडेच आहे बुवा
हॅलो. हा शालिनी, अगं गावात एक वॉन्टेड माणूस फिरतोय, लय बायांची छेडछाड काढतोय, माझा डायरेक्ट हात ओढत होता गाडीतून.
हॅलो. हा हा बोल. तुम्ही कुठे उभे आहे गावात सांगा बरं. मी ह्याच एरियात आलेली आहे जरा चौकशीसाठी.
म्हणा. त्या झाड आहे ना वडाचं, त्याच्या आमच्या खालच्या रस्त्याला सांग,
हा, वडाचं झाड आहे ना तिथे खालच्या रस्त्याला आहे आम्ही. तर तू ये ना लवकर.
रस्त्यावरच आहे तिकडे,
बरं ठीक आहे ठीक आहे.
हा.
आहेत आम्ही सर्वजण, येतो आम्ही त्या ठिकाणी.
हा.
हां.
हो, ठीक आहे, तुला तिकडेच भेटेल तो, तो रस्त्याने फिरतोय.
तिकडेच भेटेल तो म्हणा. हा
बरं बरं, काही काळजी करू नका.
हा.
आणि डायरेक्ट हात बीत धरतो म्हणा बायांचे तो रस्त्यामध्ये.
हा.
हा
हां हां, येते मी लगेच.
हो.
हां हां हां, थांब तिथेच, मी आले लगेच.
बरं बरं ये.
हां हां हां.
हो चालेल, ये लवकर. हा. हा. हा.
हा इथेच आहे म्हणा, बोलवल
हा बोल.
येईल ती आता. थांब आता आपण म्हणजे ना आपलं काम मोकळं आणि ते करायलाच पाहिजे. असं जर दुसरं आपल्या गावातल्या बाया जर उभे राहिल्या तर काय करायचं?
बरोबर आहे.
आणि जर नाहीच एखाद्या दिवशी एखादीला नेईल बसून मग नाही.
मग हा.
काय माणसं जमानाच काही वेगळा झालाय.
अरे, वडाच्या झाडाच्या इथेच सांगितलं होतं मला. हा, दिसताय समोर मला.
आले आले बघ आले.
हा, बोल.
अगं शालिनी, अगं तुला फोनवर नाही का सांगितलं आम्ही?
कुठे आहे का तो? हा.
हा.
ताईने सांगितलंच ना, तो एक माणूस आहे ना, छेड म्हणजे तो ना मला तर वाटतं बायांचं सप्लाय करतो काय माहिती काहीतरी, म्हणजे डायरेक्ट तिचा हातच पकडला.
तो माणूस आमची छेडछाड काढत होता. माझा हात पकडत होता डायरेक्ट.
तू गाडीचा नंबर घेतलास का त्याच्या?
हा नंबर घेतलाय ना, मोबाईल मध्ये
नंबर घेतलेला आहे आम्ही.
बरं, मला गाडीचा नंबर दे.
घेऊन ठेवलाय तिने. हा आणि कलर अगं एकदम असं पिवळ्या कलरचं शर्ट आणि एकदम गावठी माणूस
आणि त्याचं काय कपडे त्याने हे काय घातलं होतं?
हा.
आहे, मार शायनिंग मारत होता. आणि गाडीचा नंबर, गाडीचा फोटोच काढला हिने पटकन, असा नंबर घेतला ब.
हम्म. काढलेला आहे आम्ही फोटो काढलेला आहे. हम्म.
हा
बरं, काही काळजी करू नका, आमचे सर पण आहेच इथे. मी त्याला बघते, प्रयत्न करते शोधायचा आणि बघू आपण.
पण बाई बघ तू, हा आम्ही ना चाललो होतो, नाही का घाबरायचं नाही, पण आता आमचं म्हणणं काय, आम्ही थोडं डेअरिंग केली म्हणून तो पळाला.
हा, आणि अजिबात घाबरू नका आहे. हा,
हम्म.
आमच्या गावच्या बाया काही एवढं डेअरिंग नाही करणार, आजकाल बाया कसं धरलं तरी घाबरतात, म्हणून आहे ना तो कोणत्याही बाईला एखादीला धरल ना परत, मग काय
हा. हा. धरल.
नाही नाही, तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
करायचं?
आम्ही बघतो त्याच्यावर काहीतरी.
बरं बरं,
सर, मी डिस्कस करते त्याच्यावर आणि प्रयत्न
हा.
पण आमची गरज नाही, आम्ही जातो का,
कर.
हा.
आमचं काम आहे, थोडी घाईत आहे ना.
हा, तुम्ही जा, मी त्याला शोधते आहे
हा
पण तेवढं बायांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही कंप्लेंट वगैरे.
ना. हा, नाही नाही, तुम्ही का, अहो पोलीसच त्याच्यासाठी असतात, जनतेच्या सेवेसाठी. तुम्ही बिलकुल काळजी करू नका.
म्हणून ना म्हटलं आता चल, आता हिचा नंबर आहे, हिला पटकन कॉल करून देऊ असं सांग.
नाही नाही, बरं झालं तू मला बोलावलं.
आता ना तू बघ बाई, नाही तर परत तो कोणाला धरायचा रस्त्यामध्ये, अजून इथेच असेल कुठंतरी.
नाही नाही, तू का नाही, तू जा, मी बघते सर.
हा.
चालेल चालेल, आम्ही येतो. चल आम्ही येतो मग. हा शालिनी, पण नक्की लक्ष ठेव.
हो, आणि कळवते मी तुला काय.
हा बर बर चालेल, चल भैया.
तू बिलकुल काळजी करू नको.
हाय.
हाय.
<laughs> यायचंय का?
ये ना.
बरं मी काय म्हणतो, मी काय म्हणतो,
बोल की.
आज इकडे कुठे एक दिवस तुम्हाला कुठेतरी हॉटेल बघितलं सारखं वाटलं होतं. हो.
मग बघितलं असेल की, तेच काम आहे माझं.
हा? <laughs> त्याच टायमाला माझं लय मनात भरली होती तू.
होय.
पण आता कसं मला बोलता येत नव्हतं रे माणसात ना.
अच्छा.
बरं सांग, किती पैसे घेते?
5,000, फक्त 5,000.
अरे 10 मिनिटं 20 मिनिटाला 5,000, याला कुठं मजा आहे का? काही काही कमी जास्त करा ना.
त्याच्यापेक्षा कमी घेत नसते मी. हां हां, 5,000 देणार का?
अरे मी गरीब माणूस आदमी ना. हा. बरं मी काय म्हणतो, 5 नाही 10 देतो.
हां, 10. आणि चल की मग.
पण त्या तसं नाही, माझ्या घरी यावं लागलं.
अरे घरी कशाला, घरी कोणी असतील ना, आपल्या हॉटेलला जाऊ की.
कोणीच नाही, मंडळी आहे पण ती गावाला जायला, आता मोकळाच आहे मी.
10 देतो ना, चल मग.
चल बैठ.
येणं कोणी येत नाही, जात नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
छान घर आहे की तुझं.
हा मग खेड्यात जंगल के मंगल आहे आपलं.
अच्छा.
जंगल के मंगल करायचं असतं आपलं खेड्यातलं. या मॅडम.
काय नाही.
किती निवांत आहे.
हो, मस्त आहे.
हा.
कोण नाही का घरी?
नाही, घरी कुठे ना.
नाही का?
घरी नाही ना.
अच्छा अच्छा.
घरी कुणीच नसतं, मी एकटाच असतो ना.
अच्छा अच्छा.
हा, घरी कुणीच नाही, एकटाच आहे मी. बायकोचं म्हणजे बायको जर आहे म्हणल्यानंतर लेडीज घरी येतात, बायको नसल्यानंतर लेडीज घरी यायला घाबरतात ना. त्याच्यामुळं मी म्हणतो मला मिसेस आहे, पण माझं अजून लग्नच होईल नाही.
असं होय.
हा, लग्नच होईल नाही अजून. लग्न करायचं नाही मला, याच मजा करतो मी.
अच्छा अच्छा.
कारण आमच्या वडिलाची खूप पैसा अडका आहे, त्याच्यामुळं काय आपल्याला पैशाला तोटा नाही.
हा मग.
मॅडम, तुम्हाला सांगतो, रोजची मी एक एक दोन दोन बायका आणतो.
अरे वा, चांगलीच आवड आहे की तुला.
त्याच्यामुळे मला लग्न करायचं काय.
मग लग्नाची गरजच काय तुम्हाला?
<laughs> लग्न करायचंच नाही ना, फक्त अशी मजा मजा करायची.
अच्छा.
बरं मॅडम, तुम्ही काय रोज येत असेल ना?
अरे तू 10,000 देतो ना, सांग की रोजच रोजच येईन.
हं. बरं, काय घ्या ना का पाणी वगैरे काय?
बरं, थोडं पाणी दे की.
हं? पाणी आणतो मॅडम, बस.
हो. याला लईच बायकांचा शोध दिसतो. सॉरी, परत. याला लईच बायकांचा शोक दिसते, दाखवतेच याला इंगा. हॅलो, हा सर. हां सर, आले मी त्याच्या घरी. प्लीज तुम्ही हां रेडी राहा. हां हां, ओके सर. हां ओके सर. हां.
बरं झालं आज आहे ना, आज पैसेच कमी होणार आहे मी आता आहे ना. आपला भुलाली पाहिजे चांगली 2 तास आणि मग त्याच्यात आहे ना बरोबर कार्यक्रम होऊन जातोय. कार्यक्रम असला येतो. घ्या पाणी घ्या. हां, तर मी एक फोन करू का? घ्या घ्या, पाणी बिणी घ्या. काय काय लोड ना घेऊ. हं?
या की लवकर.
सगळं येळण रात्र आपली पडली. तुम्हाला 20 देईन लागलं सर, रात्री मुक्कामी थांबले तर 20 देईन.
थांबते की.
हां, मी फोन करतो त्यापर्यंत.
हो.
हो.
तर आता फोनच करतो. हॅलो साहेब, मी काय म्हणतो,
हॅलो, हो बोला.
एक तुमच्याकरता स्पेशल पाखरू आणलं एक.
अरे बाबा, एवढ्या दिवसानंतर.
आता तुम्ही तर मला काय म्हणायचे, आम्हाला पाखरं पाहून द्यायचं आहे, पैसे किती आहे, पाखरं पाहून द्यायचं आहे. तुम्ही तर मस्त म्हणता मग खूप पैसे आहे, मला पाखरू म्हणायचं, तुमच्या मनात होतं पाखरू.
बरं बरं, किती पैसे लागतील?
हा, मी तिला 10,000 कमवून आणले, कबूल करून आणले.
हां.
आणि तुम्हाला वरून मला काय द्यायचे 10-5 ते, पण एकदम इतकं भारी चितार आहे, तुम्ही खुश व्हा ना, खुश एकदम.
बरं बरं, चालेल चालेल. किती वाजता येऊ?
तो तरी तुम्ही मान 15-20 मिनटं अर्धा तास आत आले पाहिजे.
बरं यार, लय लवकर व्यवस्था केली यार, लय सकाळी सांगितलं, लय दुपारपर्यंत व्यवस्था केली.
ऐका ना, ऐका ऐका ना साहेब, ते ना नतू नतू करत होते, मी ना त्याला औषध टाकले, गुंगीचं औषध टाकले.
अरे बापरे, आणि ती जर शुद्धीवर आली मग?
हा, त्याच्या आत तुमचं उरकून घ्या ना सगळं.
यार मग असं कसं काय चालायचं सांग.
अहो शुद्ध तसं मी त्याला आहे ना जवळ 2 तास गुंगी ना असं औषध टाकलेले.
बरं चालेल, येतो बघू.
नाही नाही, बघू नाही, लवकर या ना हो, मी वाट बघतोय तुमची.
बरं बरं, येतो, लगेच येतो.
तुम्हाला पाखरत पाहिजे ना, आता माझं आणायचं काम आहे ना.
बरं बरं, चालेल.
हा, आणि बा तुम्हाला सांगत होतो अजून कस्टमर कुणी असतील तर आपल्या अजून भरपूर पाखरे.
हो. देतो ना तुला, लय कस्टमर देतो ना, ये ना.
चालेल चालेल, ये लवकर लवकर या.
येतो मी. हो.
चालेल, ठेव मग.
हो.
घेतलं पाणी, घेतलं मॅडम?
हो, घेतलं.
कसं काय, कसं काय पाणी वाटलं? छान पाणी वाटलं ना? आणखी देऊ पाणी?
नाही.
हं? हं?
चक्कर येते हो जरा.
चक्कर होते उन्हा होत उन्हा ना. आराम करता का दर्शक? थांबा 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 थांबा, करा करा आराम करा तुम्ही लागलं सर. हां, झोपा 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 झोप झोप झोपा खाली झोप. हां, आरामशीर सरकं द्या सरकं द्या सरकं द्या. झोपला आता आहे ना, आता काय यायला थोडी याय ना बरं लवकर. हॅलो, हो ये की लवकर बाबा, लवकर ये, पैसे बिसे घेऊन ये बघा मात्र. तुला पाखरे चांगले लागत त्यांना येड्यावाने करतो. अरे ये ना बाबा, गुंगी उतरून जाईल तिची, गुंगी उतरले काय करायचं? परती नाही म्हणले मग. नाही नाही, लवकर ये लवकर ये प्लीज लवकर ये. अरे आहे ना मी तिच्या पैसे पैसे नाही, ये ना लवकर ये ना. नाही बा, हालत चालत नाही, हालून पाहिजे काहीच नाही, काहीच नाही, काहीच होत नाही तिला आता, काहीच होत हालतच नाही आता. बरं बरं ठीक आहे, ये ये 5 मिनिटात मोजून आणि सगळं पेमेंट पाहिजे मग रोख मला. चालेल चालेल, ठेव. काय पाखरू राव, बापा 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 लय भारी भारी पाखरू. असं आपलं कधी स्वप्नात आलं नाही. साहेबाकडून पक्के पैसे मुरगळ येतो, जाऊ दे साहेबाला फोन करतो ना.
हो, या ना लवकर. मला पेमेंट वेमेंट कॅश पाहिजे बरं का. हो, तुम्हाला दाखवू का? तुम्हाला कॉल करून दाखवू का व्हिडिओ कॉल? बरं, लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवतो. पाखरू पाहता पाहता. बरं बरं, पेमेंट वेमेंट सगळं घेऊन या आणि लवकर या. आता ते 2 तास काय उठणार नाही. तुम्हाला काय माझ्या करायची करून घ्या त्यापर्यंत आणि मग माझं पेमेंट द्या आणि तुम्ही त्याला उठायच्या आत निघून जा, म्हणजे कारण मग माय बदनामी होणार नाही. चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. जाऊ दे, लयच भारी पाखरू भेटलं आज. आयला असं पाखरू बाबा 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 असं वाटतं पण ती मग मुख्यच घेत राहा काय ना. बरं बरं, आता आहे ना पाहतोच आज माझ.
येतच आहे ना?
मग.
अरे बापरे, काय.
कसं काय पाखरू पाहणार, पाखरू पाहणार.
हं?
किती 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 गाल मुळमुळे गाले.
वा
हा,
बाबा बाबा बाबा.
पेमेंट आणलं ना कॅश पेमेंट?
हा, पेमेंट म्हणजे यायला असं पाखरू पहिल्यांदा पाहिलं राव.
हा का?
हा, एवढे पाखरं बघितले पण याच्या कमीच.
बरं, मी काय म्हणतो, तुमचं लवकर उरका, परत मला उरकायला.
हं? हा, बर, पण मग ते मी काय आणतो.
हा, पैसे नाही नाही, पूर्ण बुल पाहिजे.
नाही नाही, जागी वगैरे नाही ना? मध्ये उठून बसायला. हं? हा का? पूर्ण?
2 तासाच, 2 तास किती माझ्या काय, पण लवकर मला उरकायचे परत.
हा ना, बर. काय मग म्हणजे अजून कोणाला सांगून ठेवलंय का?
नाही.
हा, नाही तर मग काय, मग माझं माझं झाल्यावरती मग दुसऱ्याला सांगायचं.
पेमेंट कॅश करा, तो मी साईडला चालू आहे.
बरं बरं बरं, पेमेंट मी काय म्हणतो, थोडं थोडं कमी कर ना, थोडं कमी कर ना.
हं? हं, नाही, कमी नाही, नाही परवडतो.
15 15.
अहो अहो, लय डोकं लावतं त्यांना आणायला याला, लय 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 मजबुरी करावं लागते. आता कसं कसं आणायचं आता हे काय?
बापरे,
बरं, मी काय टाइमपास कमी करा.
मन खुश झालं.
तुमचं लवकर वर का आणि माझं पेमेंट करा. त्यापर्यंत मी इकडं येऊ का मग?
बरं बरं, चाल. हो,
हं, हं.
कुठे येऊ का?
का?
कुठे येऊ का?
माझी
इकडे. हं? हे असे कामं करतो.
का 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 काय बाय काय बाय?
किती किती बायांना फसवलं आतापर्यंत? ये इकडे. किती बायांना फसवलं?
बरं, मला पेमेंट टाकलं.
हा, नाही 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 नाही, उठा उठा मॅडम, या.
काय?
बस इथं बस, पटकन बस, बस पटकन बस बस.
काय रे?
हां हां, बस, नीट बस, नीट बस, नीट बस, नीट उठ.
बस.
काय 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 काय
पकडा. हां, उठ उठ.
हा,
हं.
काय?
बायकांना औषध
हां
हा, हा, हा?
देऊन आणतो का?
हां हां
ये बाबा, ये बाबा.
हा,
हां, नाही नाही, किती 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 बायांना फसवलं आतापर्यंत?
नाही, sorry sorry sorry
किती बायांना फसवलं?
sorry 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 sorry
किती बायांना फसवलं आतापर्यंत? हं? किती बायांना फसवलं?
सॉरी म्हणतो,
sorry.
हां मॅडम, काय काय केलं नाही तुम्हाला?
सॉरी म्हणतो. हा, नाही नाही,
नाही ना?
तुम्ही तर ते हे प्यालतं ना पाणी
हां हां, पाणी.
अरे पाणी मी पिलंच नव्हतं, पाणी फेकून दिलं होतं.
हां, किती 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 बायांना छेडलं आतापर्यंत?
हा, तुला काय वाटतं? हा,
किती बायांना छेडला?
सांगतो सांगतो.
हां, चल, नीट बस, नीट बस, खालीच बस. किती बायांना छेडला आतापर्यंत? हं?
माफी मागा तुम्ही.
मॅडम, मोबाईल चेक करायचा.
बापरे, व्यसन बी आहे. चेक करा बघा कोणा कोणाचे कॉन्टॅक्ट, जेवढे कॉन्टॅक्ट असतील ना तेवढ्यांना घ्या.
नंबर सांग.
पासवर्ड टाक, पासवर्ड टाक, पासवर्ड टाक, पासवर्ड टाक, टाक लवकर.
पासवर्ड टाक. पासवर्ड टाक बोलले ना, टाक लवकर.
तुला काय वाटलं, बायांची इज्जत रस्त्यावर पडली आहे? इज्जत बायांची रस्त्यावरती पडली आहे. हम्म हं? करशील असं?
नाही नाही, सॉरी.
सॉरी सॉरी नाही, तुला दाखवतो ना आता सॉरी. जेव्हा तुला कोलदांडा घालून पाठी म्हणून ठोकेल का चांगली, मग तुला कळल ते. मॅडम सगळ्यांना ना बघा त्याचे कोण हा खूप हाय प्रोफाईल रॅकेट दिसतंय, खूप हाय प्रोफाईल रॅकेट दिसतं
सर यात बरेच बायकांचे नंबर दिसत आहे.
हो ना. सगळ्यांना बोलवा, बघू आता कोणाबरोबर बळजबरी केली काय. मला तरी वाटतं हा ब्लॅकमेल पण करत असणार, व्हिडिओ पण बनवतोय का? एक काम करा, एक काम करा, तुमचा मोबाईल आहे ना, ते डिव्हाइस ऑन करा, सगळीकडे चेक करा बरं, कुठे कॅमेरा काही कुठे काही कॅमेरावर लावला का बघा बरं.
का रे?
स्कॅन करा सगळीकडे, सगळीकडे स्कॅन करा, एक पण सोडू नका. हां, जवळ जाऊन चेक करा, ते कुठे पण कॅमेरा असू शकतो. वा रे वा, कॅमेरे कुठे कुठे लावले सांग पटकन, कॅमेरे कुठे लावले सांग पटकन.
कॅमेरा नाही लाय.
मग रेकॉर्डिंग पण करत असणार ना?
नाही, थोडं थोडं करतो थोडं.
हा, मग कुठे कॅमेरा कुठे कुठे लावलाय पटकन सांग मॅडम. वर सगळीकडे चेक करा बरं, कुठे पण असू शकतो.
जबायचा आवाज आवडला ना तिची बघ रेकॉर्डिंग करतो मी.
हां मॅडम, मी चार्जर वगैरे पण चेक करा, इथं पण आहे बघा, याच्यात पण असू शकतो बरं का, कुठे पण लाईट वगैरे कुठे असू शकतो. यांच्याकडे हाईड कॅमेरा असतो, हिडन कॅमेरा. लाज वाटते का? लाज वाटते नाही?
साहेब
आपण आपल्या घरच्या आया बहिणींसोबत असंच करतो का?
तुम्ही कोण आहे? कोण तुम्ही एवढं मला मारता, तुम्ही कोण आहे?
तुला कोण आहे ते दाखवतो ना मी तुला आता. पोलीस स्टेशनला गेलो सांगतो तुला, पोलीस स्टेशन गेलो हं? सांगतो ना, पोलीस आहे मी पण, पोलीस आहे, त्या मॅडम पण पोलीस आहे.
पोलीस आहे.
हां, ते SI madam आहे.
सॉरी मॅडम, सॉरी.
सॉरी बिरी नाही, चल तुला दाखवते आता, चल.
हां हां, नाही नाही थांबा, पहिले डाटा घेऊया, चला पटकन सांग काय काय ते.
मी आधी हागून आलो.
मॅडम रेकॉर्डिंग ऑन करा. नाही नाही, रेकॉर्डिंग ऑन करा मॅडम, रेकॉर्डिंग ऑन करा. पहिलेच स्टेटमेंट घ्या, बदलून पडेल नंतर.
बरं सर, मी इकडून पुढं नाही करणार असं होतं.
नाही नाही झालंय आता. हे आता हे कबुली दे या मॅडमला काय.
चल बोल लवकर.
हा बोल पटकन.
इकडून पुढं आहे ना
नाही नाही, इकडून पुढे नाही, आता काय केलं ते सांग.
इडून पुढं नाही.
हे मॅडम सोबत काय केलं सांगतो, हे मॅडम सोबत काय केलं सांग, पटकन बोल.
बोल बोल सांगितलं ना, बोल पटकन.
मी मॅडमला फसून आणलं.
मॅडमला कस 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 फसवलं, काय सांगितलं?
तिला पैसे हमीच देऊन आणलो होतो.
हा, आणि मला गेले मला मला किती पैशावरती केलं होतं कबूल?
20,000.
मला 20,000 कबूल केलं होतं. मॅडमला किती सांगितलं होतं?
10,000.
म्हणजे 10,000 खात होता तू.
पाच मागत होती ती.
हां, 510 घ्या.
म्हणलं मग जाऊ दे आता.
वा वा वा, चांगला हुशार दिसतो ना. आणि चल आता पोलीस स्टेशन, तुला पैसे दाखवतो, चल पटकन चल. मॅडम चला.
तर हागून आलो असतो ना. हागून.
हा नाही नाही, ते तुझी व्यवस्था करतो ना मी, तिकडे सगळी व्यवस्था करतो ना, चल ना, चल चल, सगळी व्यवस्था करतो तुझी, चल.
चल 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 चल. चल.
ही गाडी तुझीच आहे का? गाडी तुझीच आहे की मॅडम?
हो त्याचीच आहे सर, याच गाडीत आलोय आपण.
ही गाडी पण घ्या. हा, गाडी पण घेऊन टाकू. ड्रायव्हरला फोन करा आपल्या.
हा सर कर.
हा, ड्रायव्हरला फोन करा. चल गाडी घे, चल लवकर. पळायचा बिलकुल प्रयत्न नाही करायचा. बस.
ही गाडी परत प्रत्येक गुन्ह्यात वापरली ना तू? बोल ना, प्रत्येक गुन्ह्यात वापरली ना?
गाडी कोणाची बोल?
एक काम कर,
गाडी कोणाची आहे?
गाडी माझी.
खोटं बोलतो. चल कागदपत्र.
चोरीची गाडी घे, चोरीची गाडी घे मी.
कुठून आणली चोरून?
नाही, चोरीची नाही गाडी.
मॅडम एक काम करा, ड्रायव्हरला सांगा तुम्ही जावा नाही, आपण या गाडीतच बसून जाऊ. बसा तुम्ही त्याचा पाठीमागे. चावी कुठे आहे? चावी दे पटकन, पटकन काढ. हे धंदे करतो का असे? गाडीन बिडीन वा रे वा. ए हातकडी लावेल बरं का. गावातून व्यवस्थित चालायचे का? चालायचे का व्यवस्थित? मॅडम पकडून ठेवा त्याला. या असे धंदे करतो आणि रिकामट पळायचा प्रयत्न करतो. तुला काय वाटलं सुटतील असं?
मॅडम तुम्हाला 5,000 रुपये सोडा ना मला.
हा,
अरे मला पैसे देतो का?
तू 5 लाख मी दिले तरी सोडणार नाही तुला आता.
चल.
चल सोडू नका मॅडम. हं.